ओम गण गणपते नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना शेअर बाजार गणेशवाणी चॅनलतर्फे श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणूक ICICI bank व आरती इंडस्ट्रीज कंपनीचा अभ्यास ह्या मागील व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला ज्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा आहे त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. त्यानुसार एका बंधूंनी OLECTRA GREENTECH ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपनीचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, आज मी OLECTRA GREENTECH ह्या कंपनीच्या अभ्यासाचा तसेच आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलच्या दृष्टीने बलाढ्य असलेल्या सुमारे 7व्या नंबरची मोठी कंपनी असलेल्या SBI म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या दोन कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. तसे पाहिल्यास OLECTRA GREENTECH व स्टेट बँक यांचा सेक्टरनुसार किंवा मार्केट कॅपिटलनुसार काहीही बरोबरी किंवा संबंध नाही, त्यांची कोणत्याच बाबतीत तुलना होत नाही. परंतु कमेंटमध्ये OLECTRA GREENTECH ह्या कंपनीचे नाव आल्याकारणाने मी ह्या दोन कंपन्यांच्या अभ्यासाचा व्हिडिओ एकत्र बनवत आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा किंवा संपूर्ण ऐका, तुम्हाला त्या कंपनीत पैसे गुंतवावेत की नाहीत याचा बऱ्यापैकी आत्मविश्वास येईल याची मी खात्री देतो. तर मित्रांनो, प्रथम आपण SBI म्हणजेच स्टेट बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहू. मित्रांनो, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्द्यांचा अभ्यास करावा लागेल. तर ते 6 मुद्दे आपण पाहू. मित्रांनो, आज तारीख आहे 3 सप्टेंबर 2024. तर SBI कंपनीचा अभ्यास करताना पहिला मुद्दा म्हणजेच कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, कंपनीचे नाव आहे स्टेट बँक व स्टेट बँक ही पब्लिक म्हणजे सार्वजनिक बँक सेक्टरमधील टॉपची बँक आहे. मित्रांनो, SBI सारखेच काम करणारे इतर स्पर्धक बँका जर बघितल्या तर bank of India, bank of Maharashtra, Canara bank, PNB म्हणजेच Punjab national bank, IOB, union bank अशा बऱ्याच म्हणजे स्टेट बँकेसारखेच काम करणाऱ्या त्या सेक्टरमधील बऱ्याच बँका आहेत. तर तुम्हाला त्यापैकी कोणत्या बँकेचा व्हिडिओ हवा असल्यास त्या बँकेचे नाव कमेंट करा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, स्टेट बँकेचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहू, चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, स्टेट बँक कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे स्टेट बँक कंपनीच्या एका शेअरची किंमत आज आहे 824 रुपये 80 पैसे. मित्रांनो, स्टेट बँक कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा म्हणजेच 52 आठवड्याचा हाय लो म्हणजेच ते सुमारे 13 महिन्यांचा शेअरची जास्तीत जास्त किंमत व कमीत कमी किंमत म्हणजे 13 महिन्यात स्टेट बँकेचा शेअर्स जास्तीत जास्त 912 रुपयापर्यंत गेला होता व कमीत कमी तो 543 रुपयांपर्यंत खाली आला होता. मित्रांनो, स्टेट बँकेच्या शेअरच्या किमतीचा असंच जर मागे 2 वर्ष गेल्यास स्टेट बँकेचा 2 वर्षापूर्वीचा हाय होता 912 रुपये व लो होता 499 रुपये. असेच 5 वर्ष किमतीच्या दृष्टीने मागे पाहिल्यास स्टेट बँकेचा एक शेअर्स 5 वर्षापूर्वी जास्तीत म्हणजे कमीत कमी 149 रुपयापर्यंत आला होता व जास्तीत जास्त 912 रुपयांपर्यंत गेला होता. मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजेच बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्व शेअर्स जर आत्ता विकले तर त्याची किंमत किती होईल, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर स्टेट बँकेचे मार्केट कॅपिटल आहे 7,36,102 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा म्हणजेच मागील 5 वर्षाचा नफा. स्टेट बँकेला 2024 साली 68,224 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2023 साली 56,609 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 36,395 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 24,317 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2020 साली 18,177 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
सहावा मुद्दा म्हणजेच एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग. मित्रांनो, स्टेट बँक कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर प्रमोटर 57.54%, FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्यांचा हिस्सा आहे 11.15%, DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर त्यांचा हिस्सा आहे सुमारे 23.64%. तर मित्रांनो, स्टेट बँकेचे सहा मुद्द्यांची माहिती पाहिल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, कंपनीचा निव्वळ नफा म्हणजेच नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच 5 वर्षापूर्वी 149 रुपयाला मिळत असलेला एक शेअर्स 912 रुपयापर्यंत जाऊन आत्ता तो 824 रुपयाला एक असा मिळत आहे. 2 वर्षापूर्वी हा शेअर्स 543 रुपयाला एक मिळत होता. म्हणजेच थोडक्यात 5 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 149 रुपयांचे सध्या 824 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, शेअर होल्डिंग पॅटर्न पाहिला तर प्रमोटर म्हणजेच प्रवर्तकांकडे 57.54% शेअर्स आहेत. म्हणजेच एकूण शेअर्सच्या निम्म्यापेक्षा जास्त शेअर्स एकट्या प्रमोटरकडे आहेत. निष्कर्ष क्रमांक 3, SBI म्हणजे स्टेट बँकेचा शेअर्स मागील 5 वर्षापासून सतत वाढत्या नेट प्रॉफिटमध्ये आहे. प्रमोटर म्हणजेच मालकाचा हिस्सा 50%पेक्षा जास्त आहे. त्यामुळेच SBI कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही जागतिक कारणाने किंवा इतर कोणत्याही कारणामुळे स्टेट बँकेचा शेअर्स 52 वीक हायपासून जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा स्टेट बँकेचे शेअर्स टप्प्याटप्प्याने घेण्यास हरकत नाही. मित्रांनो, स्टेट बँकेचा शेअर्स उत्तम आहे. आता पुढची कंपनी, अभ्यासासाठीची पुढची कंपनी पाहू. मित्रांनो, आज तारीख आहे 3 सप्टेंबर 2024. तर प्रथम मुद्दा म्हणजे कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, कंपनीचे नाव आहे OLECTRA GREENTECH लिमिटेड व ही कंपनी इलेक्ट्रॉनिक्स कंपोनंट सेक्टरमधील आहे. OLECTRA GREENTECH सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या म्हणजे सुप्रीम पॉवर, वेबसॉल एनर्जी, विलास इलेक्ट्रॉनिक्स, स्वीटलिंग टेक अशा इतर कंपन्या आहेत. मित्रांनो, त्या कंपनीपैकी कोणत्या कंपनीचा अभ्यास हवा असल्यास त्याचे नाव कमेंट करा, मी त्याचासुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, दुसरा मुद्दा म्हणजे चालू किंमत म्हणजेच करंट व्हॅल्यू. मित्रांनो, OLECTRA GREENTECH ह्या कंपनीची करंट प्राईस म्हणजे चालू किंमत आहे 1573 रुपये 75 पैसे. तिसरा मुद्दा म्हणजे 52 आठवड्याचा हाय लो. मित्रांनो, ह्या कंपनीचा 52 आठवड्याचा हाय आहे 2221 रुपये व लो आहे 1018 रुपये. किमतीच्या दृष्टीने असे 2 वर्षे मागं गेल्यास 2 वर्षापूर्वीचा लो किंमत आहे 374 रुपये, हाय किंमत आहे 2221 रुपये. असेच 5 वर्षे मागे गेल्यास लो किंमत 41 रुपये व हाय किंमत 2221 रुपये आहे. मित्रांनो, चौथा मुद्दा बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. मित्रांनो, ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 12,917 करोड रुपये. मार्केट कॅपिटल म्हणजेच त्या कंपनीचे सगळे शेअर्स जर आत्ता चालू भावाने विकले तर जी रक्कम होईल तिला म्हणायचं मार्केट कॅपिटल. म्हणजेच त्या कंपनीची करंट प्राईस गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या शेअरची संख्या, तर ती आहे 12,917 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा मागील 5 वर्षाचा नफा. 2024 साली या कंपनीला 70 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला आहे. 2023 साली 64 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 34 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 8 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2020 साली 13 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. आणि सहावा मुद्दा म्हणजे एकूण शेअर्समध्ये मालकाचा हिस्सा म्हणजेच प्रमोटर होल्डिंग आहे 50.2%. FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यांचं होल्डिंग आहे 7.61%. DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यांचे होल्डिंग आहे फक्त 0.19%. तर मित्रांनो, ह्या कंपनीचे 5 मुद्दे पाहिल्यास निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, OLECTRA GREENTECH कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत आहे. त्यामुळेच 5 वर्षापूर्वी 41 रुपये, 2 वर्षापूर्वी 374 रुपयेला असलेला शेअर सध्या 1572 रुपयेला आहे. निष्कर्ष क्रमांक 2, प्रमोटर होल्डिंग सुमारे 50% आहे, म्हणजेच उत्तम आहे. परंतु नेट प्रॉफिट 70 करोड वार्षिक आहे. त्या मानाने सध्याची 1573 रुपये ही किंमत जास्त वाटत आहे. निष्कर्ष क्रमांक 3, नेट प्रॉफिट सतत वाढत राहिल्यास OLECTRA GREENTECH कंपनीचे थोडेफार शेअर्स टप्प्याटप्प्याने घेण्यास हरकत नाही. OLECTRA ग्रीनटेकच्या शेअर्स बरा आहे. निष्कर्ष क्रमांक 4, SBI कंपनीचा म्हणजेच स्टेट बँकेचा नेट प्रॉफिट 2024 साली सुमारे 68,224 करोड रुपये असून स्टेट बँकेचा शेअर सध्या 824 रुपयेला आहे व OLECTRA GREENTECH कंपनीचा नेट प्रॉफिट 2024 साली फक्त 70 करोड रुपये असूनही त्याच्या शेअरची सध्याची किंमत 1572 रुपये आहे. तर मित्रांनो, SBI व OLECTRA GREENTECH ह्या कंपनीमध्ये कोणती कंपनी उत्तम आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, या दोन्ही कंपन्यांच्या अभ्यासाचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असल्यास कमेंट करा. तसेच आपल्या प्रियजनांशी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा ही विनंती. धन्यवाद.